इथे गालबोट लागू शकतं, कृपया हुल्लडबाजांनी हुल्लडबाजी करू नये. बाकी आपण जे सुसंस्कृत जनता आहात त्यांनी आपण आपापल्या घरी जावे, कृपया विनंती करतोय आम्ही.
दीपक मारुती शिंदे, दीपक मारुती शिंदे नावाचं वॉलेट.
सगळे आपण सुशिक्षित नागरिक आहोत, छत्रपतींचे मावळे आहोत. हळूहळू आपण आता निघायला चला, महिलांना जाऊ द्या. तुम्ही छत्रपतीचे मावळे असाल ना खरे, हळूहळू बाजूला निघणार. आपण पोलिसाला किंवा कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे, कारण आपण सगळे छत्रपतींचे मावळे आहोत. छत्रपतीची शिकवण आपल्याला आहे. हळूहळू आपण सगळ्यांनी बाहेर चालायचं. निघा, चला, मूव व्हा सगळेजण, हळूहळू मूव व्हा. चालत राहायचं, पुढे पुढे चालत राहा. इथली गर्दी आणि कोणी हलगी वगैरे कोणी वाजवू नका. आपण छत्रपती शिवाजी महाराजांची शिस्त पाळली पाहिजे. महाराजांची शिस्त आपण घेतलेली आहे आणि म्हणून छत्रपती ते मधले आवाज कोणी नाचू नका आता. चला प्लीज प्लीज, सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिस्तीचा आपण हे शिस्तप्रिय, आपण स्वतःला शिस्त लावून घेतली पाहिजे. महिलांना बोलायला जाऊ दे. चला निघा आता, चला. हे फटाके बंद कर आता, कोणी वाजू नका, वरती धरू नका, ते खाली बंद कर, बंद कर. चला चला चला, निघा आता, हळूहळू चला.
लाईट बंद करा, लाईट. इकडे स्टेज उच्च लाईट कुठे? हे लाईट बंद करा बॅकड्रॉपचे.
थांब ना, जायचं झालं ना, थांब मारला एवढा. अरे युट्यूबला टाका घ्यायचा मग 6 मिनिटाचा. वरून घेऊ काय आता इकडून?
पुलावर जे RCP आहेत, RCP चे जवान जे पुलावर आहेत, वरचे ताबडतोब सर्व काढ जमलेले लोक, कोणी थांबणार नाही. वरून खाली डोकावतात ते RCP चे जवान. आता जर ऐकलं नाही तर बळाचा वापर करावा लागेल. चला, महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण जमलेलो आहोत. महाराजांची शिस्त बाळगा. उगाच दिलेल्या सूचना पाळल्या नाही तर तुम्ही खरे शिवभक्त नाहीत असं समजलं जाईल, ध्यानात ठेवा. शिवभक्तांनी